Wadi, Sai Gulab digital brass band, Sonwadi, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. आमची हाही सेवा म्हणजे झाले मला अठ्ठेचाळीस वर्ष, मी पस्तीस वर्षापासून सेवा करतो. आम आमची सेवा अशी आतुरतेनं असते, तुम्हाला सांगतो. अभंग म्हणजे सगळे धार्मिकमध्ये अभंगच झाले पाहिजे. आणि वर्षानुवर्ष आम्ही आतुरतेने ह्या षष्टी, ह्या नाथ षष्टी सोहळ्याची वाट पाहत असतो. वर्षातून कधी येतोय हा सोहळा, दोन चार दिवस म्हणजे अशी फार भरपूर गर्दी अशी जमवती. आमचे सगळे मित्रमंडळी हे ते सगळे आमचे तरुण आतुरतेनं वाट पाहत असते त्या षष्टी सोहळ्यासाठी. याच्यात सगळे धार्मिक अभंगच होणार, नाथांचे, पांडुरंगाचे, ज्ञानेश्वर माऊलीचे सगळे अभंगच होणार, तुम्हाला सांगतो मी. त्याचं नाव Sai Gulab digital brass band Sonwadi.
अच्छा, पैठणच्या जवळ आहे.
हा पैठणच, राहायला पैठणच आहे.
पैठण, सोनवाडी तुम्ही म्हणालात.
हा सोनवाडी, हा बुद्रुक, हा पैठण जवळच आहे.
ओके. आणि कधीपासून कधीपासून तुम्ही करताय?
माझी तिसरी पिढी चालू आहे. आजोबाचं गेलं, वडिलाचं गेलं, आता मला पस्तीस वर्ष झाले धंद्यामध्ये.
म्हणजे बँड बँड तिसरी पिढी बँड मध्ये.
बँड तिसरी पिढी.
अच्छा, आणि तुमची टीम किती आहे?
टीम माझ्याकडे आहे जवळजवळ चाळीस पन्नास जणांची. ऑल महाराष्ट्र येत चालतो मी. अमरावती, पंढरपूरमध्ये दोन वेळेस राहतो आषाढी कार्तिकीला, शिर्डीला राहतो एक जानेवारीला, अमरावती तुकाराम बीजला अमरावतीला राहतो तुम्हाला सांगतो मी.
हा हा म्हणजे तुम्ही धार्मिक किंवा हे अभंग जे आहेत ते वाजवता,
टोटल धार्मिक, धार्मिक सगळंच धार्मिक म्हणजे कार्य पाहून राजकीय क्षेत्रात राजकीय वाजीनं, धार्मिक क्षेत्रात धार्मिक वाजीनं,
पण हे जे अभंग तुम्ही वाजवता असे किती अभंग, किती अभंगांची तयारी केली तुम्ही?
असे सगळ्या अभंगाची तयारी माझी तुम्हाला सांगतो.
कसं कसं
जेवढी म्हणलं तेवढी तुम्ही जर वर्षभर लागतच नाही त्याला, कारण की सगळं कॅम्प्युटर सारखं फिट झालेलं आहे डोक्यामध्ये.
कशी तयारी करता वर्षभरात, कशी तयारी करता? अच्छा
तुमचं नाव घेतलं की माझा अभंग इकडे पाठवतो तुमच्या नावावर, लगेच राग यायची त्याची फक्त.
अच्छा अच्छा.
हा
आता हे जे क्लोरोनेटवाले आहेत, तुमचं नाव सांगा ना परत एकदा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कधीपासून वाजवताय? तुमच्या आधी कोणी वाजवत होतं काय? हे
मी पहिल्यापासून बासरी वाजवत होतो.
बासरी वाजवायचे?
हा, बासरी वाजवायची. माझी इच्छा झाली कार्नेट शिकायची, मग कार्नेट शिकलो.
हा हा.
माझं गाव पाटेगाव, राहायला गाव पाटेगाव. माझा आनंद आनंद रामचंद्र भाग.
घरी कोणी आणखी वाजवायचं का? वडील, आजोबा किंवा तुम्हीच पहिल्यांदा शिकले?
पवा पवा वाजत होते ते पण वडील वाजत होते.
कोण, वडील?
हा,
अच्छा. आणि क्लोरोनेटची तयारी कशी करता तुम्ही?
क्लारनेटची टायरी मी पहिल्यापासून त्याला फुकून चाव्या माहिती करावं लागत, शिकावं लागत लई.
प्रॅक्टिस कशी करता?
आपले जे शाळेत शिकतो असं शिकावं लागत, ह्याला रेशल करावं लागत, मग ते डोक्यात राहतंय सूरज्ञान.
अच्छा अच्छा. आणि ते हे अशा पद्धतीने हे सगळे ही जी बँडवाले मंडळी आहेत अत्यंत सुंदर अशी सेवा नाथबाबांच्या चरणी रुजू करतात. षष्ठीला त्यांचं जे राहतं घर आहे, राहता वाडा आहे, तिथं ही मंडळी मला भेटली, एवढं सुंदर वाजवत आहे. नाथाघरी नाचे माझा सखा पांडुरंग.
सखा पांडुरंग.
तर उपस्थितांचं हृदयामध्ये काय पोचतात त्यांचे सूर. आणि हे विशेषतः क्लोरोनेट जे वाजवत आहेत वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ही संगीताची सेवा करतायत आणि नाथांची विचार जे आहेत त्या माध्यमातून लोकांच्या हृदयामध्ये पोचवण्याचं काम ही सगळी मंडळी करतात. पैठणची माती, पैठणचं पाणी, त्या पाण्यात आणि मातीतच ही कला आहे असं म्हण म्हणायला हरकत नाही.
हो हो,
आणि त्यांच्या अंगी नाथबाबांचा आशीर्वाद असल्याशिवाय एवढी सुंदर कला, एवढं सुंदर वाजवणं होऊ शकत नाही.
आशीर्वाद नाही अंगी आहेच, असल्याशिवाय नाही, आहेच आशीर्वाद.
नाथबाबांची तुमच्यावर अशीच कृपा राहो. आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद आणि आमच्यासाठी वाजवलं त्याबद्दल.
नाही काहीच अडचण नाही, अजून सांगितलं तरी वाटू शकतो तसं नाही, फक्त अडचण नसायला पाहिजे आम्हाला.
होय, thank you.